टॉकीजमधून अक्षरशः आम्हाला हाकलून लावलं. एवढा इज्जतीचा पचका झाला आहे ना, मी तुम्हाला सगळे डिटेलमध्ये सांगते नेमकं झालं काय. इकडं आमचं आवरायला सुरू होतं, माझं आवरलं होतं, इकडं शिवचंही आवरलं होतं. आज आम्हाला जायचं होतं बीडला, तर आम्ही फर्स्ट टाईम म्हणजे शिवला चालवलं होतं टॉकीजमध्ये, म्हणजे पिक्चर बघण्यासाठी. नवरा माझा नवसाचा पार्ट टू आलेला आहे, त्याच्यासाठी आम्ही पहिलं घरी काहीच नाश्ता वगैरे केला नव्हता, जस्ट आंघोळ केल्या आणि आम्ही आवरलं आणि गेलो. फर्स्ट गेलो हॉटेलवरती. आमच्या वाटारनी जाताना एक हॉटेल आहे, तिथं खूप मस्त नाश्ता, पोहे आणि सांबार भेटतं, तर ते नाश्ता करण्यासाठी थांबलो आम्ही. तर इकडं मी माझी प्लेट खात होते, चव्हाण साहेब त्यांची आणि शिवांश त्यांचं त्यांचं खात होता, त्याचे इकडं नखरे सुरू होते. आम्ही फायनली पोहोचलो टॉकीजमध्ये आणि मला वाटलं आता आमचे तिकीट वेस्ट जात आहेत की काय, कारण एवढी काही गर्दी नव्हती आणि शो होईल नाही होईल म्हणले पाच दहा मिनटात कोणी आलं तर घेऊ, नाही तर मग बघू. तर थोडं आम्ही थांबलो. तर इकडं चव्हाण साहेब गेले होते पार्किंगला लावण्यासाठी गाडी, तर शिव गेला मागं पळत पळत, मला म्हणलं थांब पाच मिनिट मी आलो. तर मला एवढीच भीती होती की शिव आता काय करतोय काय माहिती आहे, कारण जर तो मध्येच रडायला लागला शो सुरू झाल्यानंतर तर आमच्या दोघांपैकी एकाला तर बाहेर येणंच होतं, आणि किंवा जर जास्त वेळ तरी कुठं थांबणार, मग जर जास्तच रडायला लागला तर आम्हाला दोघालाही बाहेर येणं होतं, तर मध्येच वेस्ट जाणार होते दोन तीनशे रुपये. तर बघू काय होतंय काय नाही. फर्स्ट टाईम होतं, म्हणलं चला जे होईल ते होईल. न्यू तर शिवला काही तिकीट नव्हतं, कारण काहीतरी दोन तीन वर्षाच्या आतल्या लेकरांना तिकीट नाही, तो आता दोन वर्षाचा होईलच. तर आम्ही गेल्या गेल्या शिवांशची खाण्यापिण्याची तयारी केली, म्हणजे खाण्या खायला प्यायला तो जरा रमेल म्हणून. तर हे बघू शकता, त्याला इकडं एक चिप्सचं पॅकेट घेतलं आणि एक बिसलेरी घेतली छोटीवाली. आम्ही नंतर थोडं म्हणजे दहाचा शो होता सकाळी, त्याच्यामुळे लवकरच गेलो होतो. तर आम्ही बघा इकडं शिवांश मस्त खुश झाला होता बरं का, त्याला खायला घेतलं होतं. तर तरी मला एवढी भीती वाटत होती ना, कारण म्हणजे त्याला नेलंच नव्हतं कधी तिथं अंधार, लाईट बंद केल्यावर अंधारात काय होते काय नाही. जाताना तर तो खुश होता, स्वतःची स्वतःच पायऱ्या चढत होता, तर म्हणजे चांगलं वाटत होतं की मध्ये तर रडत नाही. पण तेव्हा असं होतं की लाईट होती, म्हणजे सगळे माणसं वगैरे व्यवस्थित लाईट ऑन होती, चालू होती. तर इकडे एक ताई आमच्या फॅन भेटल्या होत्या, तर त्या त्याला धरत होत्या. नंतर इकडं बघा आम्ही पोहोचलो, काहीच गर्दी नव्हती टॉकीजमध्ये, रिकामच होतं. बसलो होतो आम्ही आमच्या सीटवर, शिवला बस म्हणलं साईडच्या सीटवर. पण जसंच पिक्चर सुरू झाला, लाईट बंद केली, तसंच तो घाबरला आणि माझ्या मांडीवर येऊन बसला. ठीक आहे, तर त्याच्यानंतर थोड्या वेळ बसला आणि तिथे फॅन वगैरे चालू केलेले नव्हते, कारण जास्त गर्दी नव्हती आणि सकाळचा टाईम होता. तर त्याला लागलं आणि त्याला खूप गरमी, त्याला लागलं गरमायला, तर सगळा त्याचे केस वगैरे सगळे ओले झाले. आम्हाला नव्हतं गरमत, पण त्याला कसं गरमत होतं काय माहिती. त्याच्यानंतर तो रडायला लागला, मग त्याला त्याचं फेवरेट आहे किकी म्हणून कार्टून आहे, तर ते लावून दिलं. त्याच्यानंतर तो मस्त किकी बघत बसला, काहीच लोड नाही दिला, सेपरेट सीटवर मस्त तो बघत बसला. त्याच्यानंतर इंटरवल झाली, मग त्याला चव्हाण साहेब बाहेर घेऊन गेले फिरायला. मग मी बसलेली होते. तर मग मी पण गेले, मला कॉफी प्यायची होती. मी यांच्याजवळ सांगितलं नव्हतं, फोन करा आणि काय म्हणले येताना त्यांना आणता यायची नाही, पोळण शिव पण आहे. मग पॉपकॉर्न आणलं, कॉफी आणली, एक बॉटल आणली आणि एक चिप्सचा पुडा आणला. तर शिवांश तर नुसतं नाव होतं, मीच खात होते. आणि हे बघा येड्यासारखं काय झालं, शिवांश पाणी पिताना त्याचं सगळं शर्ट भिजलं आणि ते ओलं शर्ट ठेवीनच गेला. मग मी शर्ट त्याचं काढलं, मागं वाळायला टाकलं आणि तो मस्त बघत बसला होता, किकी खात होता, पित होता, काहीच ताण दिला नाही त्याने, खूप रिलॅक्स बसला. अगोदर स्टार्टिंगला थोडं वाटलं कारण त्याला गरमी होत होती, नंतर मस्त खेळला तो. त्याच्यानंतर आमचा एक इंटरव्ह्यू होता, तर आम्ही त्यांच्या घरी चाललो होतो. तर आम्ही पिक्चर वगैरे बघून त्यांना फोन केला, म्हणजे आम्ही स्पेशली इंटरव्ह्यूसाठीच गेलो होतो आणि पिक्चर पण रिलीज झालेला होता, तर लवकर गेलो, पिक्चर बघितला. त्याच्यानंतर त्यांच्या घरी गेलो, हाच त्यांचा स्टुडिओ आणि घर दोन्ही होतं. तर बघू शकता इकडं चव्हाण साहेबाचं सुरू होतं पहिलं. मग आणि शिव रडायला लागला, सो मी त्याला बाहेर घेऊन गेले. मला काय बोलायचं काय एवढं माहीत नव्हतं. ते म्हणले जे रिअल आहे तुमचं प्रवास तो सांगा. मग त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेलच आमचं जेव्हा सेपरेट सेपरेट आहे इंटरव्ह्यू, तर काय काय बोलले काय काय नाही, तर मी चॅनलचं नाव सांगेल किंवा लिंक शेअर करेल, तेव्हा तुम्हाला कळेल. नंतर आम्ही निघलो वापस, खूप ऊन पडलेलं होतं, दोन अडीचचा टायमिंग होता. शिव झोपला होता, वाटानेच त्या त्यांनी झोप मारून घेतली. घरी गेल्यावर काय आता तो रिलॅक्स मला बसू देणार नव्हता, कारण वाटानेच त्यांनी फुल झोप मारलेली होती. इकडं हे बघू शकता, याच्या मी खाली दाखवते का तुम्हाला, हे इथून ना कपिलधार आहे आणि इथं आमच्या वरच्या साईडने आता मांजरसुंबा येईल. हा मांजरसुंब्याचा घाट आहे. तर आम्ही जाताना ना वाटामध्ये एक गाडी ना अशी पूर्ण झोपली होती याच्यावरती, डोंगरावरती. तर ती गाडीच मी तुम्हाला दाखवते. तर ती पूर्ण कल्ली होती. तर म्हणलं आता ती गेली असेल का असेल, गेली असेल का असेल, म्हणून मी पर्समध्ये ठेवलेला मोबाईल काढला आणि म्हटलं चला आपण शूट करूया. वाटाने दिसली तर दिसली, नाही नाही दिसली. तर ती गाडी तशीच होती आणि त्याच्यामधला जो माल होता का तर तो काढायला सुरू होता. तो माल त्याच्यामध्ये कशाचे तरी पोते होते व्हाईट कलरचे, तर त्यांनी ते पोते सगळे बाहेर काढत होते. फुल गाडी भरलेली कल्ली होती. मला वाटतं तिचे ते एक साईडचे आहे का टायर ते गेले असतील काही की मध्ये. आम्ही जाताना काही नव्हतं केलेलं, तशाच तशी पडलेली होती, पूर्ण झाकून होती. पण येताना हे बघा काढले होते त्याच्यातले एवढे पोते आणि हे बघा कशी झोपली होती, बघा बघा कशी झोपली ती गाडी. बाई नशीब ॲक्सिडेंट वगैरे नव्हता झाला. ती मनाने झोपली वाटतं, कारण दुसरी गाडी तिथं कोणतीच नव्हती. त्याच्यानंतर आम्ही आलो घरी. वाटाने शिव इथून तिथून झोपला. घरी गेलो गेलो आम्ही आणि दरवाजा उघडला की लगेच तो उठला उठला तर नंतर झोपेनाच गेला. नंतर त्याला खाण्यासाठी बघा इकडं मम्मीने सकाळी चपात्या आणि भाकरी दिलत्या, तर त्या चपातीचा काला दूध आणि चटणी माझ्या हाताने तो काही खाईना गेला, कारण त्याच्यात माझे भांडणं झाले. मग त्याच्या पप्पाच्या हाताने खायला.